फाउंडर अध्यक्ष संचालक या ठिकाणी आपल्यासोबत आहे आदरणीय संतोषजी दाभाडे सर तसेच त्यांचे सहकारी या क्लस्टरचे सचिव जे की खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत आहे असे आदरणीय सर तर आज आपण त्यांच्याशी क्लस्टर स्कीम काय आहे महाराष्ट्र शासनाची संदर्भात चर्चा करणार आहोत सर तुमचं आय ए सी सी न्यूज चॅनलमध्ये संचालकांचं मनपूर्वक स्वागत आहे नमस्कार अरे जी सी बी सी गायकवाड साहेबांचं आमच्या या सौम्यापर्थमध्ये आणि जालन्यामध्ये तीनचं सोबत आहे सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो थँक्यू सर तर सर ही कलेश्टर योजना जी आहे ही कोठ्यावधी रुपयांची योजना आहे आणि सर्वसामान्य माणसाला या योजनेमध्ये जर स्वतःला काम करायचं असेल योजनेमधून जर शून्यातून विश्व निर्माण करायचं असेल असं म्हटलं जाते योजना एक प्रकारे भांडवलदारांची योजना आहे सर्वसामान्य माणसांची योजना नाही आणि व तुम्ही झोपडपट्टी ठिकाणी राहणारी माणसं पण इकडे कशी काय वळ तू नमस्कार खरं म्हणजे ही, ही। आ, जी योजना आहे खूप चांगली आहे आता खऱ्या अर्थाने कि जे छोटे छोटे उद्योजक आहेत त्या उद्योग समूहाकडे ज्या काही मोठमोठ्या जे काही इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला म्हणतो आपण ज्या सुविधा म्हणतो त्या सुविधांचा अभाव असतो आता या सुविधेसाठी महाराष्ट्र शासनाची जी काय क्लस्टर डेव्हलपमेंट uh, नावाची सुविधा म्हणा याकरता आम्ही म्हणजे तर सगळे तळागाळातील की कधीही उद्योग क्षेत्रामध्ये काम न करणारी नव्याने उद्योगाला सुरुवात केली एक प्रकारचं असंही म्हणता येईल की आपले बळीचा बकरा म्हणून सांगेल छोटीशी सुरुवात करत असताना की या ठिकाणी होती त्या माध्यमातून सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं गेलं परंतु या ठिकाणी हे करत असताना छोट्या उद्योजकांना भांडवल उभारण्यासाठी मोठा एक तर आता कॉमन सुविधा जे आहेत त्या ठिकाणी सगळ्या आहेत परंतु जे भांडवल जे आपलं ज्या ठिकाणी लागायला पाहिजे जे भांडवल जे अपेक्षित आहे त्या भांडवलासाठी कुठलीही राष्ट्रीयकृत बँका या देण्यासाठी तयार नाही त्यामुळे अनेक अडचणी आहेत ज्यांच्याकडे पैसा आहे खरोखर म्हणजे पैशा वाल्यासाठी खूप चांगली आहे कारण त्या लोकांना करण्यासारखं आहे आणि सामान्य लोकांचं काम नाही कारण आपण जरी म्हटलं तर या ठिकाणी दहा टक्के वीस टक्केचा सहभाग आणि ऐंशी टक्के शासनाचे तर थोडं म्हणजे खूप मोठे म्हणजे खूप चांगले आहे एका पद्धतीने जर बघितलं तर ते ऐंशी टक्के तेवढा सहभाग हा सर्वसामान्य हा लोकांकडे हा तेवढा भरण्यासाठी नसतो आणि इकडून तिकून तो केल्यानंतर ज्या आपण तो सहभाग आता आमचं की आम्ही या ठिकाणी आता जवळपास म्हणजे वीस टक्क्याच्या सहभागामध्ये जमीन एम आय डी सी म्हणजे शासनाने खूप मोठं सहकार्य केलं की जमीन घेत असताना या जमिनीच्या प्रस्तावा संदर्भामध्ये की डॉक्टर सुरेंद्र कुमार बागडे साहेब ज्यावेळेस आपले आयुक्त होते की त्यांचं फार मोठं मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलं आणि खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांच्याच प्रयत्नातून आम्हाला ही जमीन अ, आ, था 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 या ठिकाणी म्हणजे इथपर्यंत आम्ही ही एम आय डी सीमध्ये मिळाली खूप मोठं सहकार्य त्यामध्ये केलं आणि क्रस्टाच्या कामासाठी डॉक्टर सुरेंद्र कुमार बागडे सरांनी खूप मोठं म्हणजे प्रत्येक अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी वेळोवेळी त्यांना सूचना दिल्या आणि त्यांच्या सूचनेनुसार या जिल्हा उद्योग केंद्राचे जे काही समजा महाव्यवस्थापक असतील जेव्हा डायरेक्टर असतील या सगळ्या लोकांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यामुळे मग आम्हाला थोडं त्या स्टेप बाय स्टेप एक एक गोष्ट करत या ठिकाणी इथपर्यंत आलो सर हे दहा टक्के जे रक्कम आहे आता आपला हा प्रोजेक्ट किती कोटीचा आहे तिला तर तीन कोटीचा आहे म्हणजे दोन अडक्यांचा आहे ऍक्च्युली हा प्रोजेक्ट आमचा सा, आम्ही पाच कोटीचा बनवला होता पण त्यावेळेस असं होतं की एक दहा टक्क्याचा सा आपला सहभाग जो होता कॉन्ट्रीब्युशन लाभार्थी सहभाग दहा टक्के होता आणि एक दहा टक्के बँक फायनान्स होतं परंतु आम्ही बँक फायनान्समध्ये दहा टक्क्याचा सहभाग केला जमीन आपण या ठिकाणी घेतली एम आय डी सीकडून एम आय डी सीकडून यामध्ये सुद्धा आपल्याला सवलत मिळाली परंतु जे दहा टक्के जो बँक फायनान्स होतो ते बऱ्याचदा आम्ही चांगल्या चांगल्या राष्ट्रीयकृत बँकेकडे केले त्यांना प्रपोजल दिलं पण कुठल्याही बँकेने आम्हाला म्हणजे कर्ज दिलं नाही आणि मग शेवटी न दिल्यामुळे आता करताना आमचे तर आता वर्ष दोन वर्षे गेले तीन वर्षे गेले मग आता करायचं काय मग परत ती दहा टक्क्याची रक्कम जे बँकेनं मात्या जे नाही केले ते मग ह्या सहभागाच्या माध्यमातून ज्या ते आमचे जे सभासद असते त्या मेंबरच्या माध्यमातून थोडी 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 रक्कम जमा करून आम्ही या ठिकाणी दोन टक्के उभवले सर बँका आज एवढ्या मोठ्या उद्योगाला खऱ्या अर्थानं त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सहकार्य करायला हवं होतं परंतु बँका कुठेतरी उदासीन आहे खऱ्या अर्थानं आपल्याला स्पष्ट बोलायचं झालं तर कास्टरिझमच म्हणायला हरकत नाही आणि मग याला ते कारणीभूत असू शकतं का असं तुम्हाला काय वाटतं म्हणू शकता तुम्हाला आहे कारण एखाद्या भांडवलदाराचा प्रोजेक्ट असता तर बँकांनी त्यांच्या दारात जाऊन त्याला कॉपरेट केलं असतं परंतु हा एक शून्यातून चिखला पाण्यातून उभा राहणाऱ्या माणसांचा हा प्रोजेक्ट आहे आणि खऱ्या अर्थानं इतकी मोठी सुंदर अशी इमारत उभी असताना मशिनरी आपल्या दारात असताना बँकांनी स्वतःहून आपल्याला कॉपरेट करायला हवं आहे की नाही कारण आता हे जवळपास नव्वद टक्क्याच्या पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे हा प्रोजेक्ट रेडी आहे आणि मग याच्यासाठी लागणारा जो खेळता भांडवलाचा जो पैसा आहे ते जर आज शासनाने असो या बँकाने असो तो जर या प्रोजेक्ट मध्ये गुंतवून जर तुम्हाला कॉपरेट केला असतो आणि याच जे चित्र आहे ते खूप चांगलं दिसलं असतं खऱ्या अर्थाने त्यांनी जर सपोर्ट केला असता तर दोन वर्षापूर्वीच हा प्रोजेक्ट रन झाला असता ॲक्च्युली जसं म्हणायला हरकत नाही आज या ठिकाणी मी उद्योग क्षेत्रामध्ये दोन हजार तेरापासून काम करतो प्रोसेसिंग मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आज आपल्या माध्यमातून आज आपल्याला एक्सपोर्ट जरी नाही करता आलं पण तरी देखील आपण जे मसाले बनवतो आज माझं स्वतःचं मी या ठिकाणी हे करता करता या क्लस्टरच्या माध्यमात स्वतःचा सासर मसाले नावाने ब्रँड तयार केला mm. हा तयार केल्यानंतर परत आम्ही या ठिकाणी एक आपलं जे क्लस्टर आहे या क्लस्टरचा सम्यक सॉल या नावाने कॉमन एक ब्रँड तयार केला त्या ब्रँडचं सुद्धा आम्ही टेळमार्क प्रदिषण केलं की आज माझ्याकडे एक क्विंटल माल आहे आज साहेब यांच्याकडे पाच क्विंटल माल आहे आणि बाकीच्या मेंबरने एक एक क्विंटल जरी केलं तर जसं दहा ते वीस क्विंटल ज्यावेळेस आम्हाला माल तयार करायचा तर आम्ही सहज परिधी देऊ शकतो आणि त्यासाठी सगळ्यांचा हा माल तयार झालेले जे मसाले असतील जे प्रोडक्ट असतं ते प्रोडक्ट आम्ही या आमच्या एक सभेच्या एक कॉमन जो ब्रँड आम्ही तयार केला आहे ह्या ब्रँडच्या माध्यमातून पाहिजे ती ऑर्डर देऊ शकतो आज आमची ही परिस्थिती आहे सर हा संघर्ष तुमचा किती वर्षाचा संघर्ष आहे सर ॲक्च्युली म्हणायला पाहिजे तर म्हणजे सहसा तर म्हणजे दोन हजार बारापासून जी म्हणजे सुरुवात आहे संघर्षाची परंतु क्लस्टरची ही संकल्पना दोन हजार चौदापासून सुरुवात दो झाली दोन हजारपासून सुरुवात झाली क्लस्टर आले क्लस्टरमध्ये मी नवीन होतो अधिकारी नवीन होते क्लस्टर काय असते पण उद्योग सुरू करताना असं वाटलं की बाबा चांगला एक मोठा एक समूह आहे चांगल्या प्रकारचं म्हणजे मोठी कंपनी उभी राहते त्यासाठी आपण प्रयत्न करायला हरकत नाही आणि म्हणून मी सुद्धा इन्व्हॉल्व झालो तर आता या कंपनीमध्ये साहजिकच सा बलाढे डायरेक्टर नसणार आहेत संचालक किंवा सी एस हे असे तळागाळातले सर्वसामान्य माणसं तेच आहे की ज्या ज्या लोकांकडे आता ज्यांच्याकडे आता काही आहेत किंवा ज्यांच्याकडे म्हणजे कुणी न देणारे आहेत आता मी जसं ज्या पद्धतीने मी इंद्रानगर भागाच्या झोपडपट्टीत राहतो त्याच पद्धतीने माझे सहकारी आमचे जे सचिव आहेत आंबोर साहेब ते सुद्धा नुकसान असा भागात ते धोरण त्यांच्याकडे चांगल्या प्रकारचं म्हणजे पंचवीस ते तीस वर्षापासून ते मार्केटिंग क्षेत्रामध्ये काम करतात आणि मार्केटिंगचा अनुभव त्यांच्याकडे बा चांगल्या प्रकारचा ग्राहक काउंटर कसं सांभाळायचं ग्राहक कसं कव्हर करायचं मार्केटिंग कसं करायचं तो त्यांच्याकडे चांगलं म्हणजे आजही त्यांचं ते काउंटर आहे माझ्याकडे प्रोसेस काय करायची मॅन्युफॅक्चरिंग कशी करायची कारण मी आजपर्यंत म्हणजे जवळपास म्हणजे मसाल्यामध्ये वीस प्रकारचे जे मसाले आहेत मी स्वतः डेव्हलप केले स्वतःचं फॉर्मेशन आहे म्हणजे मसाल्याचं फॉर्मेशन म्हणा आम्हाला कुठे जायची गरज नाही म्हणजे जे टेक्निकल जे प्रोसेस आहे परंतु आमच्याकडे एकच होतं किंवा आमच्याकडे जे प्रोडक्ट तयार झाल्यानंतर त्याची पॅकेजिंग कशी असावी त्याची ब्रँडिंग कशी व्हावी पण मार्केटिंग करत असताना तर चांगल्या प्रकारची पॅकेजिंग जर असेल तर मार्केटमध्ये काय होतं ग्राहकांचा आकर्षित डिमांड होतं आणि आमच्याकडे तेच नव्हतं आता ते जर करायचं म्हणत एवढा पैसा मला तोच पैसा करत मग असं वाटलं की बाबा एक ने आपण दहा लोक जर समूहाने एकत्रित जर आलो आणि मग त्या माध्यमातून जर आपण या ठिकाणी सेफ टीची पण आवडली की या ठिकाणी पहिल्या गोष्टीनं आपल्या प्रॉडक्टच्या पॅकेजिंगसाठी आपण सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे फार्मो जे पॅकेजिंग आहे जवळपास तेच म्हणजे एक कोटीचं ते युनिट आहे म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे जे रोल आहेत आपण तिथं प्रिंट करून घेऊ शकतो आणि आपल्याकडे ज्या मशिनी आहेत त्या मशीनीवर आपण ऑटोमॅटिक पॅक करून चांगल्या प्रकारची ब्रँडिंग आणि चांगल्या प्रकारचं प्रॉडक्ट मार्केटमध्ये लॉन्च करू शकतो यासाठी आपण या सामाजिक सुद्धा केंद्राचा खूप मोठा चांगला फायदा आहे पॅकेजिंग आहे एवढंच नाही तर आपल्याकडे जी प्रॉडक्टची जी व्हॅल्यू त्याला म्हणतो आपण अशा स्वरूपाने आपण जे कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये ज्या आवश्यक बाबी आहेत त्याच बाबीचा आम्ही या ठिकाणी विचार केला की आज याच्या मशिनरीसाठी जे लागणार प्रशिक्षण आहे ते तुम्ही कुठं घेतले तुम्हाला कसं काय म्हणजे अचानक सुचलं मग हे करायला कारण एवढ्या चांगल्या मशिनरी या अहमदाबाद गुजरात सारख्या ठिकाणून आलेल्या या मशिनरी आहे आणि मग एखाद्या झोपडपट्टीतल्या माणसाने इतक्या मोठ्या पद्धतीचा प्लॅन उभा करणे आणि अशा पद्धतीच्या मशिनरी इथे लावून स्पर्धेच्या युगामध्ये साधी गोष्ट नाही आहे तर हे ट्रेनिंग प्रशिक्षण तुम्ही घेतलं कुठे कसं आहे सर आता बेसिकली ट्रेनिंग म्हटलं तर आपलं या ठिकाणी मी एक आपलं जालना जिल्ह्यामध्ये त्यावेळेचे तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे साहेब होते त्यांच्या माध्यमातून मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत आपल्या या ठिकाणी प्रसिद्ध होतो एक महिन्याचं प्रशिक्षण मी नाशिकला घेतलं तर बेसिक त्या ठिकाणी मसालेवर कसे काय करायचे या बेसिक ट्रेनिंग मिळालं पण त्या ट्रेनिंगमधून वेगवेगळ्या प्रकारची पॅकेजिंग कशी असते आमचं ज्यावेळेस सॉफ्ट इन्फ्रेशन प्रोग्राम झाला तर आमच्या सर्वांची पूर्ण ती पूर्ण जवळ वीस लोकांची टीम घेऊन आम्ही पुण्याला या ठिकाणी आपल्या पुण्या लोकांच्या प्रवीण प्रवेग मसाले जे आहे फार मोठं स्पॉट आहे ते फार मोठं युनिट आहे त्या युनिटला आम्ही ज्यावेळेस आमच्या सगळ्या लोकांची घेऊन ज्यावेळेस आम्ही व्हिजिट केली तर त्या स्टडी टूरमध्ये की त्या ठिकाणी बघितलं की अशा प्रकारची पॅकेजिंग मशीन असते अशा प्रकारचं मग ते चित्र आमच्या डोळ्यासमोर आलं आणि मग त्यानुसार बघा आपल्याला अशा पद्धतीने आपण कशा पद्धतीने आपल्याला काय करता येईल आपल्या बेसिक गरजा काय आहे मग त्या गरजामुळेच आम्ही त्या ठिकाणी पॅकेजिंग प्रिंटिंग मिक्सिंग आणि टेस्टिंग आणि त्यानंतरचा एक भाग आहे का हा आपला ट्रेडिंग हॉल म्हणजे जे काय आपल्याकडे जे काही येणारे जे काय विद्यार्थी जे प्रशिक्षण हवं असेल तर त्यांना आपण या ठिकाणी स्किल्स किंवा उद्योजकता कार्यशाळा डी पी असेल अशा स्वरूपाचा आपण या ठिकाणी आपल्या क्लस्टरच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण आपल्या या ठिकाणी देऊ शकतो म्हणजे या ठिकाणी त्यांना लाईव म्हणजे ट्रेनिंग पण होते आणि या प्रत्येकचे पाहिल्यानंतर एक माणसाची एक मोटिवेशन प्रेरणा केलेली होते प्रत्येकचे डोळ्याने पाहणं आणि एखाद्या कंपनीचं आपल्याला उदाहरण देणं की अशा स्वरूपाची पण डोळ्याने ज्यावेळेस अशा स्वरूपाचं पॅकेजिंग असते अशा स्वरूपाचं सेटअप असतं तिथे लॅब कशी असते की हे पाहिल्यानंतर yes. या सगळ्या आयडिया येतात कारण की आमचा म्हणजे कुणाचा आहे या ठिकाणी की माझाही नाही आणि आंबोरे साहेबांचा नाही की आम्हाला कुणालाही म्हणजे उद्योग क्षेत्राचा एक कौटुंबिक वारसा नाही कारण ही पहिली पिढी आहे थोडसं आम्ही मनावर घेतलं संघर्ष खूप आहे आणि आजही संघर्ष आहे स्ट्रगल आहे ह्याचा प्रकार नाही परंतु हे ठरवलेलं आहे की आपण मागा नाही केलेलं आणि म्हणून या ठिकाणी हा एक एक पाऊल आपलं पुढं टाकण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी आता अंतिम ईशापर्यंत राहू बढिया सर कारण शासनाची एवढी सुंदर अशी क्लस्टरची योजना आणि स्कीम आहे सर बरेचदा आपले जे स्वतःला कार्यकर्ते वगैरे म्हणून घेणारे जे कार्यकर्ते आहेत तर त्यांना ह्या स्कीम संदर्भात कुठेही नॉलेज नाही माहिती नाही त्याच्यापर्यंत ही योजना पोहोचली जात नाहीये बरेचसे लोक फक्त त्या गटा विकुरले गेले आम्ही व्यवसाय केला पाहिजे ही मानसिकता नाही आहे आज तुम्हाला या खुर्चीमध्ये आम्ही एका कंपनीच्या डायरेक्टर लोकांशी मुलाखत घेतोय ही कल्पना सुद्धा आम्हाला एक अचंबित करणारी आहे की नगर ते एम आय डी सी मधला हा कंपनीचा प्रोजेक्ट आहे ना तर आमच्यासाठी सुद्धा हा अनुभव एक अचंबित करणारा अनुभव आहे आणि म्हणून येणाऱ्या नवपिढींना प्रेरणा देण्यासाठी किंवा ही क्लस्टर योजना इतकी सुंदर आहे याला शासन ट्रेनिंगसाठी लाखो रुपये खर्च करतं तुम्हाला ट्रेनिंग शासन देतं नव्वद टक्के अनुदान शासन देतं गरज आहे की तुमच्याकडे संघर्ष करण्याच्या भांडवलाची आणि जे काही खर्च लागेल ते काढण्याची तर याकडे तुम्ही कसं बघता तर एक पिढी महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र म्हणजे आज आपल्याकडे आपले डॉक्टर आदरणीय आशिषे कंबळे सर आज आपल्या उद्योग विभागाला प्रधान सचिव आहे तर त्यांची फार मोठी या पाठीमागची एक त्यागायची एक म्हणजे त्यांची भूमिका होती की आपल्या या समाजामध्ये उद्योजक उभे राहावे आणि उद्योजक घडवण्यासाठी त्यांनी एम सी डीचं फार मोठं काम त्या ठिकाणी दिलं की जे आय डी पीच्या माध्यमातून त्याला आपण निवासी उद्योजकता विकास प्रशिक्षण म्हणतो तर त्यांनी एम सी डीच्या माध्यमातून अठरा अठरा दिवसाचे निवासी प्रशिक्षण आणि त्या प्रशिक्षणा मी मागील दहा ते पंधरा वर्षापासून महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्रासोबत ॲज एक मास्टर ट्रेनर म्हणून सांगितले मी ते काम करतो आणि मला ते आवडतं की जे वंचित घटक आहे त्या समाजामध्ये बाद मी घडलो परंतु मी माझ्या समाजातली ही पिढी आहे ही यांच्यामध्ये उद्योजकता घडावी उद्योजक म्हणून वाढावे म्हणून एम सी डी असेल पार्टी असेल या माध्यमातून महाराष्ट्राच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मी या प्रशिक्षणाचं एक माझा एक छंद म्हणून काम करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचावं आणि लोकांनी ज्या नवीन उद्योजकांनी नवीन तरुणांनी आणि महिलांनी या प्रवाहामध्ये यावं मग त्यांना एक मोटिवेशनल प्रेरणा तर माझं वास्तविक आहे कारण मी खेड्यातलं आहे खेड्यातून आलो मलाही कुठला वारसा नाही परंतु मी संघर्षातून हे केलं आणि मग याचा सामाजिक चळवळ करता करता मी एक उद्योजकी चळवळ जी आहे मला या ठिकाणी बऱ्याचशा होत्या की काय करावे कसं करावं परंतु आपल्या बीईचे जे फाउंडर चेअरमन आहे आदरणीय रत्नादीप कांबळे सर ती बुद्धिस्ट अंतर्क असोसिएशन कॉमर्स ऑफ इंडस्ट्रीचे त्या नागपूरला की त्यांच्याशी मी मागील म्हणजे आठ ते दहा वर्षापासून जोडला गेलो आणि त्याची सातत्याने त्यांची प्रेरणा त्यांचं म्हणजे बौद्धिस्ते उद्योजक घडवणं त्यांना प्रमोशन त्यांना उद्योग क्षेत्रामध्ये पुढं आणणं त्यांना व्यासपीठ देणं त्यांचं प्रमोशन करणं हे ते काम म्हणजे सातत्याने गेल्या मागे दहा वर्षापासून करतात मी त्यांच्या ज्यावर त्यांच्या सहवासात आलो आणि खरंच त्यांनी मला म्हणजे खूश करत गेले की असं आहे अशा पद्धतीने आणि ॲक्च्युली कारण ते आय आय टी सेक्टरमधले परंतु ते एक सक्षम असताना देखील की त्यांनी एवढं मोठं ऑर्गनायझेशन उप केलं हे बीईचं आणि हे बीईचं नेटवर्क महाराष्ट्राच्या आणि भारताच्या प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक राज्यामध्ये त्यांनी नेटवर्क उभं केलं आणि त्या नेटवर्कच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला कार्यकर्ते मिळू लागले आणि त्या त्यांना उद्योजक भरवण्यासाठी त्यांचा उद्योग वाढवण्यासाठी आपलं बीचं सपोर्टर काम करते सगळी जागा घेण्याच्या पूर्वी याचा आपल्याला क्लस्टर निर्माण करायचं तर मग जागा मिळेल जागा कुठे मिळेल मिळेल की नाही नाही का आणि मग ते जागा मिळवण्यापासून ते आज ही वास्तू उभा पडेल आणि वास्तू उभा करेपासून ते आज या खुर्चीवर चेअरमन डायरेक्टर म्हणून कंपनीचे बसण्यापर्यंत हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कारण आता तुम्ही यशस्वी उद्योजकाच्या लाईन मध्ये आहात मला म्हणजे काहीच वाटत नाही कारण मी म्हणजे खुर्ची ही माझी नाहीच आहे <laughs> <laughs> कारण मी आतापर्यंत आयुष्यामध्ये खुर्ची साठी कुठेच प्रयत्न केले नाही फक्त मी ऍज एक छोटासा एक उद्योजक म्हणून प्रत्येक उद्योजकांना एक हे सांगेल की त्याने सातत्याने या ठिकाणी मेहनत करत राहो प्रयत्न करावेत आणि प्रयत्न जर केले आपण तर निश्चित आहे की पुरती माझी नाहीच आहे कारण मी आजही जर बघितलं तर मी रात्री अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत म्हणजे कंटिन्यू म्हणजे पूर्ण नाईट आऊट ज्याला म्हणतो आपण तर ते काम मी स्वतः माझ्या छोट्या युनिटमध्ये करत असतो मला काम महत्वाचं आहे जे हार्डवर्कर आहे कारण मला ही कृती माझं कृती माझी नाहीच आहे हा कृतीचा हा सन्मान माझा नाही ही कृती जी आहे की माझ्या सभासदांची माझ्या मेंबरची माझ्या डायरेक्टरची या सगळ्या लोकांचा त्याग आहे त्या त्यागाची कृती आहे माझी नाही तर मी या कृतीसाठी कामच करत नाही मला कुठला सन्मान नकोय मला कुठला मान नको फक्त मी माझ्या ज्या नऊ उद्योजकांना की मी हे सांगेन मग कृतीही नाही आपण उद्योजक आहोत आपण सातत आपल्या या नवीन उद्योग क्षेत्रामध्ये मा मला मी मसाला उद्योगात काम करतो मसाल्यामध्ये काम करत असताना याच्यातले बारकावे काय आहे कारण मी टेक्निकल आहे तीस घटक एकत्र करावं लागते मग त्याचं प्रमाण काय असेल ते बी शिकलं पाहिजे सर आता एवढा मोठा प्रोजेक्ट हा कोठ्यामध्ये प्रोजेक्ट आहे आणि तुम्ही हवेत न राहता अगदी जमीन लेवलवरती आहात आणि बऱ्याचदा असं म्हटलं जातं किंवा एवढा मोठा प्रोजेक्ट करायचा तर मग राजकीय पाठबळ पाहिजे राजकीय आशीर्वाद पाहिजे कुठेतरी आपले हितसंबंध पाहिजे राजकीय लोकांशी तरच आपण अशी काही प्रोजेक्ट करू शकतो तर या अँगलवर तुम्ही कसं कर बघता तुम्हाला कुठलाही राजकीय वारसा नाही कुठलाही सपोर्ट नाही ना है ना माझ्यासारखे तुम्ही विकासलेली माणसं है ना तर मग आपणही हे ध्येय हासिल करू शकतो याबाबतीत तुम्हाला काय वाटतं निश्चित सर या खऱ्या अर्थाने की या एवढा मोठा प्रोजेक्ट उभा करताना हाती घेताना या कार्यामध्ये खऱ्या अर्थाने मला जे वरिष्ठ ज्यांना आपण म्हणतो की आतापर्यंत माझी भीती होती की मी कधीच आहेस अधिकाऱ्यांसमोर कधी गेलोच नाही हा एक माझा वास्तविक अनुभव आहे परंतु ज्यावेळेस वेळेस आहेस अधिकाऱ्यांच्या सहवासात ज्यावेळेस लागलो लाभलो आणि ज्यावेळेस त्यांचा सहवास लाभला त्यावर माझ्या मनावर तो बोललं त्याने इतक्या मायेनं अक्षर ते मला कधी वाटत नाही स्वप्नात ते बघितलं नव्हतं की ज्या वेळेस डॉक्टर सुरेंद्र कुमार बागडे सर त्या माझ्या झोपडपट्टीमध्ये माझ्या घरामध्ये आंबोरी साहेबांच्या घरामध्ये त्यांनी प्रत्येकी व्हिजिट केली त्यावेळेस आम्ही धन्य झालो की झोपडपट्टीमध्ये आम्ही वंचित घटकाची आज आमच्या घराला आमच्या झोपडपट्टीला आज एका आय एस अधिकाऱ्याची त्या ठिकाणी त्यांच्या पवन प्रश्न आमचं घर पावन झालं याचा था मला फार म्हणजे साथ मला अभिमान आहे mm. आणि त्यांनी एवढं सहकार्य केलं मग खालची तर आपण आपण खालच्या लोकांपासून पडतो mm. राजकीय तर कुठलंच तुम्हालाही नाही आणि राजकीय लोकांच्या कुठल्या मी सावलेला आहे कधी गेलेलो नाही परंतु मला वरिष्ठ संपूर्ण म्हणजे डॉक्टर सुरेंद्र कुमार बागडे सर असतील डॉक्टर हर्षदीप कांबळे सर असतील आणि त्यानंतर त्यांचा खालचा जो प्रवाह आहे ते जॉईंट डायरेक्टरपासून तर डी आय सीच्या जी एमपर्यंत म्हणजे जे जिल्हा उद्योग केंद्राचे जे महाव्यवस्थापक असतील की त्या ठिकाणी मध्ये ते बदलवून गेले पण जेही महाव्यवस्थापक आले त्या लोकांनी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं कारण आम्ही म्हणतो आमच्याकडे कुठल्या प्रकारची अपेक्षा न करता या सगळ्या अधिकाऱ्यांनी सपोर्ट केला आणि त्यांच्या सपोर्टच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने क्लस्टर म्हणजे साकारण्यात आलेले आमच्याकडून बऱ्याचशा म्हणजे आमच्याकडून काही कामं व्हायचे नाहीत कारण आमचे पैसे अभावी आम्ही उशिरा व्हायचं पण ते अधिकारी अखेर ते आमच्यावर रागावले आमच्यावर चिडले पण त्या पाठीमागचा त्यांचा रागवण्याचा आता आमच्याकडे तत्कालीन आमच्याकडे आपल्या जिल्हा उद्योग केंद्राला खरांकडून महाव्यवस्थापक आहेत त्या एवढ्या जोशाने त्यांचा एवढा राग एवढ्या रागाने आम्हाला बोलतात अक्षरशः माझ्यावर तो इतका राग आहे त्यांचा तर आणखीच आहे आमच्या आंबोज साहेबांना तर खूपच कधी कधी असलं की त्या रागामध्ये काय बोलतील परंतु त्या रागाच्या पाठीमागे जेवढा त्यांचा राग होता त्याच रागाच्या पाठीमागे त्या त्यांची तमळ आणि त्यांचं आमच्या इचं प्रेम हे आजही आम्हाला प्रेरणादायी आहे आणि म्हणून मी अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सगळ्याच अधिकाऱ्यांचा या वरिष्ठांचा सन्मान आणि त्यांचा आदर तेवढाच करतो साहजिक आहे कारण पैसा आहे पैसा वेळेवर उभा न करू शिकल्यामुळे आमच्याकडून या सगळ्या गोष्टी हुशार होत गेल्या कारण पैसा जमा करताना आम्हाला कोणत्या प्रवाहातून जावं लागतं पण अधिकाऱ्यांवरून प्रेशर असतं की तुमचं कुठपर्यंत जाऊ क्लस तिथं काय झालं पण ज्यावेळेस जो गेला मी जरी नाही गेलो गेले की त्यांना पाहिलं समजा त्यांची सुरू व्हायची मला पाहिजे त्यांची तोप सुरू व्हायची म्हणजे आज त्यांची तोप सोडली घंटाभर झाला की त्या तो तो त्या पद्धतीने प्रेमाने त्या सगळ्या सांगायच्या आणि ह्या लोकांच्या खऱ्या सहकार्यातून मला नागरिक महत्व उरले परंतु या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं या सगळ्यांचं सहकार्य आणि जो समाज आहे जो म्हणजे आज आपला आपण बघतो की बी ईच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या नाही भारताच्या काण्यापोपऱ्यामध्ये जो आपला म्हणजे बुद्धिस्ट हा उद्योजक वर्ग जो आहे हा आदरणीय कांबळे सर जे आहे त्यांच्या माध्यमातून इवन आम्हाला आपल्या महाराष्ट्राच्या भारताच्या भारताचे तर तर विदेशातसुद्धा कनेक्टिव्हिटी लाभली आणि म्हणून कांबळे सरांची मी या ठिकाणी खूप खूप त्यांनाही धन्यवाद देतो की त्यांचं खूप मोठं सहकार्य एक रस्त्यात पुढं नेण्यासाठी आहे सर असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा अर्थ असतो तर तुम्ही इथपर्यंत संघर्ष करीत आलात तर तुमच्या आहे तर म्हणजे या तर मी इथपर्यंत जी वाटचाल करतो मी केव्हाही घरातच नसतो कारण ट्रेनिंगच्या माध्यमातून असेल उद्योगाच्या माध्यमातून असेल आणि एक्झिबिशनच्या माध्यमातून असेल बाहेर पडावं लागतं पण या कार्यामध्ये खऱ्या अर्थाने माझी पत्नी वंदाना दाबाड्याचं मला एवढं मोठं पाठबोळ आहे एवढं सहकार्य आहे की त्या सहकार्याच्या माध्यमातून ती जर मला तिथं सहकार्य जर लाभलं नसतं तर खऱ्या अर्थाने मी आज ताकद म्हणजे पंधरा दिवस मी दिल्लीहून आलो घरी काय आहे घराची मला पाहिजे घर ती सुद्धा कधी कधी बायकोचं रागावं नायजी काय आहे तिने घरी नाही घरी दिसत नाही घरी नाही हे सगळ्या तिच्या अडचणी मला माहीत आहे पण तरी देखील माझ्या या या संघर्षामध्ये माझं असेल किंवा आमच्या साहेब असतील ते जरी आज माझ्यासोबत असले तर आमच्या साई घरी आहेत आज ते उद्या मार्केटला गेले उद्या त्या टॉकावर तरी गेले ते संध्याकाळी कधी नऊ ला घरी येतील किंवा दहाला ला घरी येतील पण घराचं लेकरं जे ले। आहेत आज आम्ही माझ्या झोपडपट्टीत राहून माझी मुलगी जी आहे आज ती म्हणजे झोपडपडतीने पंच्याण्णव टक्क्यांनी मार्काने पास झाली आणि आज ते कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये त्या ठिकाणी हे आमचं हे सगळं स्रे म्हणजे आमच्या म्हणजे गृहमंत्र्यांना आहे माझ्या म्हणजे म्हणजे पत्नीला सगळं देतो की तिनं जर मला पाठबळ सहकार्य दिलं नसतं तर मी इथपर्यंत नसतो आणि आमच्या जर सहकार्य जर दिलं नसते तर माझे सहकारी माझे मित्र ते माझ्यासोबत या ठिकाणी नसते कारण त्या दोघी मावल्यांना ते सगळ्यात मोठा सहकार्य आणि सगळ्यांचं ते योगदान यामध्ये आमच्या या याच्यापाठीमध्ये त्या गंभीरपणाने आहेत आणि म्हणून आम्ही इथपर्यंत पुढे जाण्यास समर्थ या परिश्रमामुळे आणि तुमच्या या अचाट मेहनतीमुळे आज आपल्या या कंपनीमध्ये किती लोकांचं रोजीरोटीचा प्रश्न सॉल्व होऊ शकतो तर उद्या भविष्यामध्ये या ठिकाणी की आज रोजी तर सध्या आता या ठिकाणी आता एक सुरुवातने आज नऊ ते सहा डिसेंबर संपेल yes. आणि आमचा प्रयत्न आहे की या जानेवारीमध्ये याचं आपण म्हणजे लवकरात लवकर आपल्याला तुमचं याला स्टार्टअप उद्घाटनही करायचं आहे कारण हे उद्घाटन करत असताना आदरणीय कांबळे साहेबांच्याकडनं त्यांच्याच असते आपल्याला हा कार्यक्रम करावा लागणार आहे थोडंसं आम्ही थोडंसं एक बनवण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहोत आणि तिची थोडीशी आता जुळवाजुळ झाली की मग तिथलं येतं तो मोठा कार्यक्रम पण आमच्यासाठी तर आहे पण मी या आमच्या आपल्या या समाजासाठी आणि ह्या येणाऱ्या ज्या उद्याच्या पिढीसाठी एक संवेद मसाला क्लस्टर हा एक एक चांगल्या प्रकारचा उद्योग हा एक दिशा दिशादर्शित असेल यासाठी आमचं एक काम आहे या ठिकाणी कुठल्या प्रकारचं म्हणजे काही नसताना की समाजाच्या आपल्या कुठल्या घटकाने विद्यार्थ्यांनी जर येऊन या ठिकाणी व्हिजिट जरी दिली तर त्यांना असं वाटतं की हे आपल्या समाजाचा असं वैभव आहे प्रत्येकाने यातून प्रेरणा घ्यावी आणि सातत्याने मेहनत करत राहावी मागा येऊ नये फक्त मी प्रत्येकाने हेच सांगेन आणि आजही कुणाला असं जर वाटत असेल की करत असताना काही वाटलं तर तरी देखील मी आज ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्या आर ई डी पीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या काण्याकोपऱ्यामध्ये जवळपास पाच साडेपाच हजाराच्या वर आपले विद्यार्थी आहेत आणि आरे बी जर शिक्षण असेल तर माझं किती जरी काम असेल तर मी त्या विद्यार्थ्यापर्यंत जाणं त्यांना म्हणजे मार्गदर्शन करणं आणि माझा हा जो संघर्षमय प्रवास आहे हा प्रवास जरी त्यांच्या पुढे जर सेल केला तर त्यांना एक चांगल्या प्रकारची प्रेरणा आणि चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन त्यासाठी देण्याचं आणि या प्रवाहात आणण्याचं काम मी आज एक माझं एक कर्तृत्य म्हणून या ठिकाणी करतो आज जालनासारख्या इंद्रानगर भागामध्ये आजही आदरणीय दाबाळे सरांचं पत्र्याच्या शेडमध्ये घर आहे आणि त्या शेडपासून ते आज या क्लस्टरच्या कंपनीमधील एक डायरेक्टर हा जो त्यांचा थक्क करणारा प्रवास आहे हा निश्चितच अफलातून प्रेरणादायी घेणारा हा त्यांचा प्रवास आहे येणाऱ्या भावे पिढीने तरुणांनी वेगवेगळ्या घटातटाचे आणि राजकीय लोकांची जोडे उचलण्यापेक्षा त्यांची लेबल लावण्यापेक्षा शासनाची नव्वद टक्के सबसिडी असलेली क्लस्टर योजना याच्यामध्ये तन मन धन अडकून जर व्यवसाय केला तर निश्चितच ते, ते सुद्धा आमच्या कांबळेसनासारखी पत्र्याच्या शेड बांधून ते आज क्लस्टरच्या स्कीममध्ये सीच्या ऑफिसमध्ये ते सुद्धा उद्याचे एक चांगले डायरेक्टर बनू शकतात की प्रेरणादायी थक्क करणारा प्रवास आज आपल्या ठिकाणी या ठिकाणी सर आणि आदरणीय सरांनी या ठिकाणी बोलून व्यक्त केलेलं आहे त्यामुळे येणाऱ्या तरुण पिढीने निश्चितच अशा शासनाच्या योजनेचा पाठपुरावा करून आपल्या उद्योग व्यवसायामध्ये स्वतःचं अस्तित्व आणि करिअर घडवावं असा मोलाचा सल्ला या ठिकाणी आदरणीय सरांनी दिला कालपासून आज ते आजपर्यंत संबंध महाराष्ट्रातील वर्तमानपत्रांनी त्यांच्या या मसाला उद्योगाची दखल गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून ते विदेशापर्यंत गेलेला हा मसाला उद्योगाची दखल मीडियाने घेतली आणि म्हणून एका रात्रीत ही गोष्ट चमत्कार घडलेला नाही यामागं या शून्यधुनिश्वर निर्माण करणाऱ्या मंडळींचा खूप मोठा त्याग आहे त्यांच्या या त्यागाला त्यांच्या या कार्याला आर एस टीशी दोन चादांच्या वतीने मानाचा सलाम त्यांच्या पुढील कार्याला आमच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा